नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण M P S C Pre आणि मेन्समध्ये विचारलेल्या प्रश्नांचं विश्लेषण पाहतोय. अगदी दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत जे प्रश्न आले होते तर त्या प्रश्नाचं अचूक उत्तर आणि एक्सप्लेनेशन. आजच्या लेक्चरमध्ये आपण राज्याचा जो महाधिवक्ता आहे तर त्या महाधिवक्त्यावरती जे प्रश्न आले होते तर त्याची चर्चा करणार आहे. याच्या अगोदरचे जर का तुम्ही लेक्चर्स पाहिले नसतील तर ती न विसरता पहा. पॉलिटीसाठी जर का तुम्हाला पी वाय क्यूचं ॲनालिसिस करायचं असेल तर या सिरीजच्या बाहेर तुम्हाला एक शब्दही करावा लागणार नाही याची गॅरंटी माझी. कारण अकरापासून पंचवीसपर्यंत जे पर्टिक्युलर पॉलिटीचे जे सत्तावीसशे प्लस प्रश्न विचारलेले आहेत पंचायत राज सोडून, तर त्या सर्व प्रश्नांचं विश्लेषण आज आपण या ठिकाणी करत आहोत. आणि त्याच्यातलं लेक्चर की आजच्या लेक्चरमध्ये आपण राज्याचा महाधिवक्ता याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. हे एक घटनात्मक पद आहे. इंग्लिशमध्ये त्याला Advocate General of the State असं ओळखलं जातं. आता केंद्रीय पातळीवर जसा महान्यायवादी असतो तर त्या पदाप्रमाणेच राज्यामध्ये एक महाधिवक्ता असतो. राज्यघटनेमध्ये या पदाविषयी तरतूद अस केलेली असल्यामुळे हे पद एक घटनात्मक पद आहे आणि राज्यपाल मंत्रिमंडळाच्या सल्ल्यावरून उच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्याची पात्रता असलेल्या व्यक्तीला महाधिवक्ता या पदावरती नियुक्त करतात कलम एकशे पासष्ट एक नुसार. कलम एकशे पासष्ट काय आहे तर महाधिवक्त्याशी संबंधित तरतूद त्याच्यामध्ये आहे. आता या महाधिवक्त्याकडे काही विषयांबाबत राज्य शासनाला कायदेशीर सल्ला देण्याचा अधिकार असतो. त्यांना किंवा महाधिवक्त्यांना राज्यपाल राज्यघटना किंवा अन्य कायद्याद्वारे सोपवण्यात आलेली कायदेशीर स्वरूपाची जबाबदारीसुद्धा पार पाडावी लागते. ही तरतूद कलम एकशे पासष्ट दोनमध्ये करण्यात आली. याशिवाय राज्यपालांची मर्जी असेपर्यंत महाधिवक्ता आपल्या पदावरती कार्यरत राहतात आणि राज्यपाल निर्धारित करतील त्याप्रमाणे त्यांना मानधन मिळतं. ही जी तरतूद आहे तर ती कलम एकशे पासष्ट तीनमध्ये करण्यात आलेली आहे. याशिवाय जर का पुढचं आपण अभ्यासलं तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या बासष्टाव्या वर्षी सेवानिवृत्त होतात. तथापि महाधिवक्ता हे बासष्ट वर्ष पार केल्यानंतर सुद्धा पदावरती राहू शकतो. म्हणजे याचाच अर्थ काय, राष्ट्रपतींच्या सॉरी राज्यपालांच्या मर्जीपर्यंत तो त्या पदावरती राहू शकतो. महाधिवक्त्याला विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाच्या किंवा त्याचे सदस्य म्हणून नामनिर्देशित करण्यात आलेल्या राज्य विधिमंडळाच्या कोणत्याही समितीच्या कामकाजामध्ये सहभागी होता येतं, मात्र त्याला तिथं मतदान करता येत नाही. ही जी तरतूद आहे तर ती कलम एकशे सत्याहत्तरमध्ये करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधिमंडळाच्या म्हणजे राज्य विधिमंडळाच्या सदस्याप्रमाणे त्याला राज्य विधिमंडळाचे सर्व विशेषाधिकार लागू होतात किंवा त्याला त्या विशेषाधिकाराचा उपभोग घेता येतो. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर अशा रीतीनं हे ॲडव्होकेट जनरल ऑफ स्टेट किंवा राज्याचा महाधिवक्ता हे एक घटनात्मक स्वरूपाचं पद आहे. येते लक्षात? भारतीय राज्यघटनेच्या भाग सहामध्ये कलम पासष्ट हे तुम्हाला महाधिवक्त्याची तरतूद करत असल्याचं आपल्याला दिसतंय. याशिवाय कलम एकशे सत्याहत्तर आणि कलम एकशे चौऱ्याण्णवमध्ये सुद्धा या महाधिवक्त्याच्या पदाच्या तरतुदी तुम्हाला पाहायला मिळतात. एकशे सत्याहत्तर काय आहे? सभागृहाच्या संबंधाने मंत्री आणि महाधिवक्त्याचे हक्क. आणि कलम एकशे चौऱ्याण्णव काय आहे? राज्य विधिमंडळाचे सभागृह सदस्य आणि समित्यांचे अधिकार आणि विशेषाधिकार इत्याबद्दलच्या तरतुदी. आता राज्याचे मंत्री आणि महाधिवक्ता याच्याबद्दलची जी कलमं आहेत भाग सहामध्ये कलम एकशे त्रेसष्ट ते एकशे सदुसष्टमध्ये ही कलमं पाहायला मिळतात. एकशे त्रेसष्ट काय सांगते? राज्यपालाला सहाय्य आणि सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ. एकशे पासष्ट काय म्हणते? राज्याचा महाधिवक्ता. हे सगळ्यात महत्त्वाचं कलम आहे आणि हे महाधिवक्त्याबद्दलचं कलम आहे. आता ज्यावेळेस तुम्ही महाधिवक्त्याचा अभ्यास करता किंवा ॲडव्होकेट जनरल ऑफ स्टेटचा अभ्यास करत असता तर त्यावेळेला तुम्ही काय काय अभ्यासायला पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं घटनात्मक तरतुदी, त्याची नियुक्ती आणि कार्यकाल किती वर्षाचा असतो मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, कर्तव्य आणि कार्यकाल असतात आणि वादाचे मुद्दे कोणते आहेत या महाधिवक्त्याबद्दल, तर याची चर्चा जी आहे तर तुम्ही केलं पाहिजे. आणि हा जो महाधिवक्ता आहे तर तो राज्यातील सर्वोच्च कायदा किंवा विधी अधिकारी, म्हणजे जसा भारताचा महान्यायवादी असतो तर तशीच याची भूमिका ह्या संबंधित राज्यात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्याचे राज्यपाल महाधिवक्त्याची नियुक्ती करतात. एवढं समजलं? हे झालं इंट्रोडक्शन. आणि मग आता आपण ॲक्च्युअल प्रश्नांना सुरुवात करूया. ही जी सिरीज आहे तर आपल्या व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये M P S C polity P Y Q analysis series नावाचं एक सेरी प्लेलिस्ट आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये हे सगळे लेक्चर्स तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आला आहे, राज्याच्या महाधिवक्त्याची निवड करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? कोणाला आहे? आत्ताच मी सांगितलं, राज्याच्या राज्यपालाला. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, महाधिवक्त्याबद्दल खालीलपैकी कोणतं विधान असत्य आहे किंवा चुकीचं आहे? महाधिवक्त्यांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात? नाही, राज्याचे राज्यपाल करतात. पहिलं विधान चुकीचं आहे. राज्यपालांनी त्यांना संदर्भित केलेल्या अशा कायदेशीर बाबींवर ते राज्य सरकारला सल्ला देतात देतात का? तर ते बरोबर आहे. राज्यपालांनी त्यांना नेमून दिलेली कायदेशीर वैशिष्ट्य असलेली अशी इतर कर्तव्ये ते पार पाडतात, बरोबर आहे. संविधान किंवा इतर कोणत्याही कायद्याने त्यांना दिलेले कार्य ते पार पाडतात, हे सुद्धा बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं होतं, पहिलंच विधान आपलं चुकीचं आहे. खालची तीन विधानं जी आहेत तर ती या ठिकाणी आपल्याला बरोबर असल्याचं दिसतंय. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते कलम राज्याच्या महाधिवक्त्यांशी संबंधित आहे? कुठलं? कलम एकशे पासष्ट, एकशे सत्त्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव ही विशेष अधिकाराशी संबंधित असणारी कलमं आहेत, बरोबर. आता हे राज्याच्या महाधिवक्त्याशी संबंधित असणारं कलम एकशे पासष्ट आहे.
तर केंद्रात जो महान्यायवादी असतो त्याच्याशी संबंधित असणारं कलम कोणतं? कलम सेवन्टी सिक्स, शहात्तर, हे लक्षात ठेवा, कारण महान्यायवादी आपण मागच्या लेक्चर्समध्ये पाहिलेले आहे, बरोबर. आणि आत्ता आपण महान्यायवादी पाहतो, त्याच्यामुळे हे क्रॉस जर का प्रश्न विचारला बाय चान्स भविष्यात तर तुम्हाला ते माहीत असायला पाहिजे. पुढचा प्रश्न, राज्याच्या महाधिवक्त्यासंबंधी खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? बरोबर, राज्य शासनाला कायदेविषयक सल्ला देणं, कर्तव्य आणि कार्य त्याच्यातलं पहिलं बरोबर आहे का? बरोबर आहे. राज्य विधिमंडळाच्या कामकाजात भाग घेणं बरोबर आहे का? तर हे सुद्धा बरोबर. इथं सॉरी इथं क विधान आहे आणि इथं ड विधान आहे, जरा ते थोडं प्रिंट करताना चुकीचं झाले. तो राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत पद धारण करतो, नाही, राज्यपालांची मर्जी असेपर्यंत. राज्य विधिमंडळात मतदान करतो. मत मांडणं आणि मतदान करणं या दोन वेगळ्या प्रक्रिया आहेत. विधानसभेला किंवा लोकसभेला आपण जे देतो तर ते मतदान असतं, आणि राज म्हणजे ह्या आमदारांनी खासदारांनी केलेल्या प्रचारावरती आपण जे बोलतो तर ते मत मांडणं असतं. ह्याला मत मांडायचा अधिकार आहे, मतदान करण्याचा नाही आहे. तर क आणि ड ही दोन विधानं चुकीची आहेत, अ आणि ब ही दोन विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक चार जे आहे तर ते आपलं बरोबर उत्तर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताच्या राज्यघटनेमध्ये महाधिवक्ता पदाचा कार्यकाल निश्चित केलेला नाही. याशिवाय त्याच्या बडतर्फीचे आधार आणि प्रक्रिया देखील राज्यघटनेमध्ये दिलेली नाही. राज्यपालाची मर्जी असेपर्यंत तो पदावर राहू शकतो. याशिवाय राज्यपालाकडे राजीनामा सादर करून त्याला पदमुक्त होता येतं. त्याची नियुक्ती मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने झालेली असते, म्हणजे राज्य शासनाच्या. त्यामुळे असा एक संकेत आहे, जेव्हा मंत्रिमंडळ बदलतं म्हणजे राज्यातली सत्ता बदलते तेव्हा महाधिवक्ता आपल्या पदाचा राजीनामा देतो, परंतु त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे अशी कुठलीही तरतूद राज्यघटनेत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या मानधनाबाबत घटनेत उल्लेख नसल्याने राज्यपाल, राज्याचे राज्यपाल महाधिवक्त्याचं मानधन जे आहे तर ते निश्चित करतात. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट, समजलं एवढं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावा असं कोणत्या कलमात नमूद आहे? कुठलं कलम? कलम एकशे पासष्ट, that's it. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न, अनुच्छेद एकशे सत्याहत्तर बाबत खालील काय भाष्य करतं? आत्ताच मी सुरुवातीला सांगितलं होतं, एकशे सत्याहत्तर जे आहे तर ते कशाबद्दल आहे? एकशे सत्याहत्तर त्याला मतदान करण्याचा अधिकार नाही आहे. म्हणजे राज्य विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा त्याचे सदस्य म्हणून नामनिर्देशित करणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या कोणत्याही समितीच्या कामकाजामध्ये त्याला सहभागी होता येतं, परंतु त्याला मतदानाचा अधिकार देण्यात आलेला नाही आहे. कलम एकशे सत्याहत्तरमध्ये तरतूद करण्यात आली आहे. मंत्री यांच्या सभागृहाबाबतचे हक्क बरोबर आहे, महाधिवक्त्यांच्या सभागृहाबाबतचे हक्क तर हे सुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन, एक आणि दोन ही दोन्ही जे विधान आहेत तर ते या ठिकाणी बरोबर आहेत, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न, राज्याच्या महाधिवक्त्यासंबंधी खालील विधाने विचारात घ्या. तुम्हाला चार विधानं दिलेत आणि त्याच्यातलं बरोबर असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी जी अर्हता आवश्यक असते ती अर्हता त्याच्याजवळ असायला पाहिजे, बरोबर आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास मिळणारे सर्व विशेष अधिकार व फायदे संरक्षण त्यास मिळतात, नाही. ओके, बरोबर विधान ओळखायचं तर ब विधान चुकीचं आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास मिळणारे मानधन त्यास मिळतं, चुकीचं आहे. त्याचा कार्यकाळ पाच वर्ष किंवा वयाची बासष्ट वर्ष असतो, हे सुद्धा चुकीचं आहे. फक्त अ विधान बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे बघा, लक्षात ठेवा, राज्यपाल जे आहेत तर ते महाधिवक्त्याची नियुक्ती करतात. या पदावर नियुक्त केली जाणारी व्यक्ती उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यास पात्र असणारी व्यक्ती असावी, म्हणजेच ती व्यक्ती भारताचा नागरिक असावी, तिने कोणत्याही न्यायालयीन पदावर कार्य केलेलं असावं किंवा उच्च न्यायालयामध्ये दहा वर्ष वकिली केलेली असावी. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. अ विधान फक्त बरोबर आहे. ब, क आणि ड हे तीन विधानं या ठिकाणी चुकीचे आहेत. पुढचा प्रश्न, राज्याच्या महाधिवक्त्यासंबंधी खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? बरोबर असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. तो राज्याच्या मंत्रिपरिषदेची इच्छा असेपर्यंत आपल्या पदावरती राहू शकतो, बरोबर आहे का? हे चुकीचं आहे. त्याचं मानधन राज्य विधिमंडळाद्वारे निश्चित केलं जातं, नाही. राष्ट्रपती राज्यपाल ठरवतात, चुकीचं आहे. म्हणजे राज्यपाल ठरवतात हे विधान चुकीचं आहे असं. ते तो राज्य शासनाविरुद्ध असलेल्या खटल्यात खाजगी पक्षकारासाठी वकील म्हणून उभा राहू शकतो, नाही. जर का राज्य शासनाविरुद्ध खाजगी एखादा कायदा सॉरी खटला उभा राहिला असेल तर त्याला तिथं राज्य विधिमंडळाचीच बाजू मांडावी लागते, हे सुद्धा चुकीचं आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार वरचं एकही विधान बरोबर नाही आहे. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, राज्याच्या महाधिवक्त्याच्या नियुक्तीसंदर्भात खालील विधानं विचारात घ्या. तुम्हाला चार विधानं दिलेत आणि त्याच्यापैकी बरोबर असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी जे अर्हता असते त्याच्यावर असणं आवश्यक आहे, बरोबर आहे. न्यायिक पदावर त्यांनी दहा वर्ष वकिली केली पाहिजे, बरोबर आहे. उच्च न्यायालयात त्यांनी दहा वर्ष वकिली केलेली असली पाहिजे, नाही, चुकीचं आहे. राष्ट्रपतींच्या सॉरी राज्यपालांच्या मध्ये तो निष्णात अग्रगण्य कायदे पंडित असला पाहिजे, हे सुद्धा चुकीचं आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. सॉरी क बरोबर आहे. अ, ब आणि क ही जी तीन विधानं आहेत तर त्या ठिकाणी बरोबर आहेत. पर्याय क्रमांक एक जो आहे तर त्या प्रश्न प्रश्नाचं उत्तर आहे उच्च न्यायालयात त्यांनी दहा वर्ष वकिली केलेली असली पाहिजे. त्याच्यामुळं अ, ब आणि क आत्ताच मी तुम्हाला सांगितलं कुठली पात्रता पाहिजे. पर्याय क्रमांक एक जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, राज्याच्या महाधिवक्त्यासंबंधी खालील विधानं विचारात घ्या आणि बरोबर पर्याय निवडा. उच्च न्यायालयाचा न्यायाधीश नियुक्त होण्यासाठी जी पात्रता असते ती त्याच्याकडे असलीच पाहिजे. उच्च न्यायालयाचा न्यायाधीश बरोबर आहे. बासष्ट वर्षावरील व्यक्तीची नेमणूक महाधिवक्ता म्हणून होऊ शकत नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे जे सर्वोच्च न्यायालयात सॉरी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश जे असतात तर ते बासष्ट वर्षापर्यंत पदावरती राहू शकतात, परंतु ह्या महाधिवक्ता मात्र त्याच्यानंतरही आपल्या पदावरती राहू शकतो. त्याच्यामुळं ब विधान चुकीचं आहे. राज्य विधिमंडळ निश्चित करेल तितकं मानधन मिळतं नाही, राज्यपाल निश्चित करेल तितकं मानधन मिळतं. ड क विधान चुकीचं आहे. उच्च न्यायालयाचा निवृत्त न्यायाधीशाची नेमणूक महाधिवक्ता म्हणून होऊ शकते, होऊ शकते का, त्याला काही डाऊट नाही, होऊ शकते. तर अ आणि ड ही दोन विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक चार जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर आहे. अ आणि ड ही दोन विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, राज्याचा महाधिवक्ता आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतो? ज्याची जो त्याची नेमणूक करतो त्याच्याकडेच देतो. कोण त्याची नेमणूक करतं? राज्याचा राज्यपाल. आणि तो राजीनामा मग कोणाकडे देत असेल? संबंधित राज्याच्या राज्यपालाकडे. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न, महाधिवक्त्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? बरोबर असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीशाचा विचार घेऊन राज्यपाल नियुक्ती करतात. बघा, बरोबर असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. मंत्रिमंडळाची इच्छा असेपर्यंत ते आपल्या पदावरती राहतात, असं काय नाही आहे. उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्याची व्यक्ती अर्हता प्राप्त असेल अशा व्यक्तीस नेमता येईल, बरोबर आहे. तिसरं बरोबर आहे. भारतातील कोणत्याही न्यायालयात सुनावणीचा त्याचा अधिकार आहे नाही. भारतातल्या कोणत्याही न्यायालयात सुनावणीचा अधिकार कोणाला आहे? तो भारताच्या महान्यायवाद्यांना आहे. लक्षात ठेवा, महान्यायवादी याला राज्यातल्या न्यायालयात म्हणजे चार चुकलं, एक दोन चुकीचे आहेत. पर्याय क्रमांक तीन जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालील विधानापैकी कोणतं विधान अयोग्य आहे? अयोग्य असणारं विधान, राज्यघटनेच्या भाग पाचमधील प्रकरण एक हे राज्याच्या महाधिवक्त्यासंबंधी आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे, बरोबर असणारं विधान आपल्याला सॉरी अयोग्य असणारं विधान आपल्याला शोधायचं आहे. तर भाग पाच नाही आहे, तो भाग सहा आहे, त्याच्यामुळे पहिलं विधान चुकीचं आहे. राज्यघटनेचा अनुच्छेद एकशे पासष्ट हे राज्याच्या महाधिवक्त्यासंबंधात आहे, हे बरोबर आहे. राज्यघटनेचे अनुच्छेद एकशे सत्याहत्तर हे राज्य विधिमंडळाचे सभागृह आणि समिती या संदर्भातील राज्याच्या महाधिवक्त्यांच्या अधिकारांशी संबंधित आहे, बरोबर आहे. राज्यघटनेचे कलम एकशे चौऱ्याण्णव हे राज्याच्या महाधिवक्त्यांचे अधिकार, विशेष अधिकार, कायदे कायदेशीर संरक्षण याच्याशी संबंधित आहे, हे सुद्धा बरोबर आहे. इथे जर का भाग सहा म्हटलं असतं तर हे सुद्धा विधान बरोबर आलं असतं. त्याच्यामुळे पहिलं विधान जे आहे तर या ठिकाणी ते ॲब्सोल्युटली चुकीचं आहे. पहिलं विधान चूक, दोन तीन चार ही तीन विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, कलम पाच एकशे पासष्ट, कलम एकशे सत्याहत्तर आणि कलम एकशे चौऱ्याण्णव ही तीन कलमं जी आहेत लक्षात ठेवा, ही महाधिवक्त्यांशी संबंधित असणारी कलमं आहेत. म्हणजे तुम्हाला वाटेल की एकशे पासष्टच आहे, परंतु एकशे सत्याहत्तरनुसार त्याला मतदानाचा अधिकार आहे की नाही ते आहे. कलम एकशे चौऱ्याण्णवनुसार त्याचे विशेष अधिकार आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं एकशे पासष्ट, एकशे सत्याहत्तर आणि एकशे चौऱ्याण्णव जर का ही कलमं तुम्हाला महाधिवक्त्याशी संबंधित पर्याय तुम्हाला दिसली तर त्याच्यावरती नीट लक्ष ठेवून त्या काय तरतूद दिल्यात हे लक्षपूर्वक वाचा आणि मग प्रश्न सोडवा, बरोबर. चलो आगे बढू.
राज्याच्या महाधिवक्त्यासंबंधी खालील विधानं विचारात घ्या आणि त्याच्यातलं बरोबर असणारं विधान आपल्याला शोधायचं आहे. उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी जी अर्हता असते ती त्याच्याजवळ असणं आवश्यक असतं, बरोबर आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास असणारे सर्व विशेषाधिकार फायदे संरक्षणाला मिळतं, चुकीचं आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे मानधन मिळतं, चुकीचं आहे. राज्य मंत्रिमंडळाची मंज मर्जी असेपर्यंत पदावर राहतो, हे सुद्धा चुकीचं आहे. फक्त एकच बरोबर आहे, पर्याय क्रमांक चार अविधान फक्त बरोबर आहे, तिन्हीच्या तिन्ही विधानं चुकीचे आहेत. मानधन आणि भत्ते राज्यपाल ठरवतात, राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पदावरती राहतो. आणि राज्य विधिमंडळाच्या सदस्यांना जे विशेष अधिकार मिळतात कलम एकशे चौऱ्याण्णवनुसार, तर तेच विशेष अधिकार राज्याच्या महाधिवक्त्याला मिळतात. ओके, त्याच्यामुळे फक्त अविधान बरोबर आहे, बाकी खालची तिन्हीच्या तिन्ही विधानं या ठिकाणी चुकीची आहेत. पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या, दोन विधान आहेत आणि बघा काय म्हणतायत. राज्यघटनेच्या अनुच्छेद शहात्तरमध्ये भारताच्या महालेखा परीक्षकाच्या नेमणुकीबाबत सेवा शर्तीबाबत तरतूद आहे. शहात्तरमध्ये नॉट महालेखापाल, शहात्तरमध्ये महान्यायवादी आहे, हे लक्षात ठेवा. आणि एकशे अठ्ठेचाळीसमध्ये हा महालेखापाल आहे, बरोबर. पहिलं चुकलं. आता बघा दोन्ही बरोबर हे गेलं, दोन्ही बरोबर हे गेलं, अ बरोबर हे गेलं, राहिलं कुठलं चौथं विधान ए चूक ब बरोबर. त्याला घटनात्मक संरक्षण नसल्यास तो स्वतंत्रपणे कार्य करू शकणार नाही, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक चार जे आहे तर ते आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, राज्याच्या महाधिवक्त्यांसंबंधी खालीलपैकी योग्य विधान निवडा. महाधिवक्ता नियुक्ती राज्यपालामार्फत केली जाते, बरोबर. राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी, बरोबर. मी आत्ताच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं राज्यातील सर्वोच्च कायदा किंवा विध्या विधी अधिकारी म्हणून त्याला ओळखलं जातं, बरोबर, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे सुद्धा बरोबर आहे. त्यांना विधिमंडळ सदस्याप्रमाणे विशेष अधिकार संरक्षण प्राप्त होतं, बरोबर आहे, कलम एकशे चौऱ्याण्णवनुसार. ते राज्य सरकारचे पूर्णबरोबर वकील नसतात, हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार आहे, वरील सर्व विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, घटक राज्याच्या महाधिवक्ता पदाबाबत खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही? बरोबर नसलेलं विधान ओळखायचं आहे. कलम एकशे पासष्टनुसार राज्याच्या महाधिवक्ता पदाची तरतूद केलेली आहे, बरोबर. त्यांच्या कार्यकालाबाबत राज्यघटनेत काही सांगितलेलं नाही आहे, बरोबर. भारताच्या राष्ट्रपतीने निश्चित केल्याप्रमाणे नाही, हे तर राज्याच्या राज्यपालाने. तिसरं चुकलं आणि तेच आपलं उत्तर आहे, कारण बरोबर नाही याचा अर्थ चुकीचं विधान आपल्याला शोधायचं होतं. राज्य विधिमंडळात सदस्यांना मिळणारे सर्व विशेषाधिकार उपभोगतात येतात, बरोबर आहे, कलम एकशे चौऱ्याण्णवनुसार. तर तिसरं जे विधान आहे तर ते चुकीचं आहे आणि पर्याय क्रमांक तीन आपल्या या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असल्याचं आपल्याला दिसते, कारण चुकीचं विधान आपल्याला बाहेर काढायचं होतं, बरोबर. पुढचा प्रश्न, भारताच्या महाधिवक्त्याच्या बाबतीत खालील विधाने लक्षात घ्या आणि योग्य विधान आपल्याला ओळखायचे. तो राष्ट्रपतींकडून नियुक्त केला जातो? नाही, राज्यपाल नियुक्ती करतात. सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्यासाठी जी पात्रता असावी लागते, सर्वोच्च नाही, उच्च न्यायालयाचा, हे सुद्धा चुकीचं आहे. राष्ट्रपतीशी सल्लामसलत केल्यानंतर पंतप्रधानाकडून नियुक्त केला जातो, हे सुद्धा चुकीचं आहे. तो राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो, हे सुद्धा चुकीचं आहे. योग्य विधान ओळखायचं होतं, कुठलंही विधान योग्य नाही आहे. हा प्रश्न जो आहे तर आयोगाने हॅशटॅग केला, हॅशटॅग कॅन्सल, that's it. योग्य असणारे विधान, कुठलंही विधान या ठिकाणी योग्य नाही. पुढचा प्रश्न, महाधिवक्ता याच्या बाबतीत खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास जे अर्हता, सर्वोच्च नाही, उच्च न्यायालयाचा, पहिलं विधान चुकलं. उच्च न्यायालयाचा विचार घेऊन राज्यपाल नियुक्ती करतात, चुकीचं आहे. राज्याचा प्रथम कायदेविषयक अधिकार, फर्स्ट लॉ ऑफिसर म्हणून त्याला ओळखलं जातं, तिसरं विधान बरोबर आहे. त्यास मतदानाच्या अधिकारासह राज्य विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाच्या कामकाजात हजर राहून भाषणाचा अधिकार आहे. मतदानाच्या अधिकारासह नाही, त्याला मतदान करण्याचा अधिकार नाही. चौथं विधान चुकीचं आहे. मत मांडण्याचा म्हणजेच काय, भाषण करण्याचा अधिकार आहे, परंतु मतदानाचा नाही. त्याच्यामुळे चौथं विधान चुकीचं. फक्त तिसरं विधान बरोबर आहे आणि तोच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तो राज्याचा प्रथम किंवा सर्वोच्च कायदा किंवा विधी अधिकारी म्हणून त्याला ओळखलं जातं. बरोबर, पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खाली विधानं लक्षात घ्या. तुम्हाला चार विधानं दिलेत आणि त्याच्यातलं बरोबर असणारं विधान आपल्याला शोधायचं आहे. संविधानाच्या एकशे पासष्टाव्या कलमानुसार राज्याच्या महाधिवक्त्याची तरतूद करण्यात आली आहे, बरोबर आहे. महाधिवक्त्याची नियुक्ती राष्ट्रपती नाही, राज्यपाल करतात, ब चुकीचं आहे. त्याला राज्याच्या विधिमंडळाच्या कामकाजात भाग घेण्याचा व मत मांडण्याचा अधिकार आहे. भाग घेण्याचा आणि मत मांडण्याचा, बरोबर आहे. तो राज्य शासनाचा सर्वोच्च कायदाविषयक सल्लागार आहे, हेही बरोबर आहे. तर अ, क आणि ड पर्याय क्रमांक चार, त्याला मतदान करण्याचा फक्त अधिकार नाही आहे, बाकी सगळं बरोबर आहे. That's it. Okay. आणि त्याची नियुक्ती राष्ट्रपती नाही करत, राज्यपाल करतात. त्याच्या पदाविषयी स्पष्ट तरतुदी राज्यघटनेत नाही आहेत. किती दिवस पदावर असावा, काय असावा, याला कुठलाही राज्यपालाची मर्जी असते, परंतु तो पदावरती राहतो. पुढचा प्रश्न, भारताच्या महाधिवक्त्याला खाजगी वकिली करण्याचा अधिकार आहे. भारताचा महाधिवक्ता म्हणजे महान्यायवादी, त्याला खाजगी वकिली करता येते का? तर येते. कधी करता येते? जर का समोरचा पक्ष किंवा दुसरा पक्ष राज्य नसेल तर तर त्याला खाजगी वकिली करता येते. म्हणजे सपोज केंद्र सरकार विरुद्ध राज्य सरकार किंवा केंद्र सरकार विरुद्ध एखादा खाजगा खाजगी व्यक्ती अशी जर का केस सर्वोच्च न्यायालयात उभा राहिली असेल तर तिथं महान्यायवाद्याला त्या दुसऱ्या व्यक्तीची बाजू घेता येत नाही, कारण तिथं केंद्र सरकार असतं, त्याला केंद्र सरकारचीच बाजू घ्यावी लागते. समजलं? That's it. पुढचा आणि हा शेवटचा प्रश्न महाधिवक्त्याबद्दल. काय प्रश्न? घटक राज्यातील महाधिवक्त्याची नेमणूक कोण करतं? कोण करतं? राज्यपाल करतात ना. पर्याय क्रमांक तीन जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, समजलं? मुख्यमंत्री नाही करत. तर अशा रीतीनं हे महाधिवक्त्याबद्दल जे प्रश्न आले होते तर त्याचं विश्लेषण या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. आता याची महत्त्वाची कर्तव्य आणि कार्य काय असतात, तर राज्यपालाने विचारणा केलेल्या कोणत्याही कायदेशीर बाबीसंदर्भात शासनाला सल्ला देणं, याशिवाय राज्यपालाने सोपवलेली इतर विधित्मक स्वरूपाची कर्तव्ये पार पाडणं, याशिवाय राज्यघटना किंवा इतर कायद्याद्वारे त्याच्यावर सोपवलेली इतर कार्ये पार पाडणं ही महाधिवक्त्याची किंवा advocate general of the state याची कार्य किंवा कर्तव्य आहेत. याशिवाय कार्यालयीन कामकाज पार पाडताना राज्यातील कोणत्याही न्यायालयापुढे महाधिवक्ता उपस्थित राहू शकतो, अत्यंत महत्त्वाची गोष्ट. याशिवाय राज्यघटनेच्या कलम एकशे सत्याहत्तरनुसार तुम्हाला मी मागाशी सांगितलं, राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांच्या कार्यवाहीमध्ये तो सहभागी होऊ शकतो आणि बोलूही शकतो. याशिवाय सदस्य या नात्याने विधिमंडळाच्या कोणत्याही समितीच्या, म्हणजे तो समितीचा सदस्य आहे त्या समितीच्या कामकाजात सहभागी होऊन आपलं मत मांडू शकतो, परंतु त्याला कोणताही सभागृह वा समितीत मतदान करण्याचा अधिकार नाही, हे लक्षात ठेवा, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि राज्यघटनेच्या कलम एकशे चौऱ्याण्णवनुसार राज्य विधिमंडळाच्या सदस्यांना असलेले सर्व विशेष अधिकार आणि सवलती ह्या राज्याच्या महाधिवक्त्याला सुद्धा मिळतात. आलं लक्षात? अशा रीतीनं हा राज्याचा महाधिवक्ता हे एक घटनात्मक पद असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याच्यावरती आधारित दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत जे प्रश्न आले होते तर त्या प्रश्नांचं आता आपण इथं विश्लेषण पाहिलेलं आहे, बरोबर. जर का तुम्ही एम पी एस सी आणि यू पी एस सी आयोजित सर्व परीक्षांची तयारी करत असाल तर अधिकारी आणि महाराष्ट्रातील तज्ज्ञ फॅकल्टीचं मार्गदर्शन, बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षापूर्ण परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारीसाठी फ्री वन स्टॉप सोल्युशन म्हणजे V J S E study हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म. सध्या आम्ही फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप या पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.